मोर्या हे आणि मी इथे हा हा घामाघूम झाला आहे. तर आपलं तंबेरून तुम्हाला कळलं असेल तर नमस्कार मित्रांनो, नमस्कार. आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या चॅनलवर तुमच्या आमच्या जवळजवळमध्ये. मित्रांनो आज आपण बघणार रेसिपी आणि Kolambi rass, ते पण मालवणी ब स्टाईलमध्ये. तर तुम्हाला दाखवतो ही मग मग किती कोळंबी आणलेली आहे आणि दुपारी मी मच्छी घेतलेली आहे तीही दाखवणार आहे. बघा वैशू वैशू सामान भरते आणि तिने आज मागवलं आहे सामान. हे बघा, काल आम्ही डीमार्टला गेलो, डीमार्टला जाणार होतो तर डीमार्टला ना आता इकडं जवळच्या किराणाकडनंच आम्ही इकडं सामान मागवलेलं आहे आणि आता ही सामान हे ॲडजस्ट करते सगळं, ठीक आहे. आणि मोर्या मोर्याचा अभ्यास झालेला आहे आज रविवार, त्या सुट्टी आहे ना मोर्या. मोर्या काय फोन कॅमेरा तुम्हाला की नाटक करतो एकदम ॲक्टिंग ॲक्टिंग असो. तर आता आपण रेसिपी करतो आहे आणि तुम्हाला मी पहिला दाखवतो आतमध्ये काय काय आहे आणि काय काय सामग्री तयार आहे. तर छोटीशी रेसिपी असणार आहे. तर मित्रांनो आपल्या चॅनलवर नवीन कोण असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला आता आपण व्हिडिओ स्टार्ट सुरुवात करूया. येस मोर्या काहीतरी बोलतो काय मोर्या? हे वाजव मला काहीतरी बोलतोयस काय? लपतो कशाला म्हण तू? काय दूध? हां दूध दूध जा फ्रीजमध्ये ठेवून दे. ओके तर चला आपण आता दाखवूया तुम्हाला काय काय आणलं आहे ते. हा तर मित्रांनो आपण या छोट्याशा मस्तपैकी किचनमध्ये आलेलो आहोत आणि आपला कॅमेरामॅन आहे मोर्या. तर आज आपण शूट करणार आहोत आणि तुम्हाला सामग्री दाखवतो. पहिलं इथं इथे आम्ही सामग्री तयार केलेली आहे. ही कांदा कापलेला आहे वाटपासाठी, हा आपण फोडणीसाठी बारीक लसूण आणि हा बारीक कांदा कापलेला आहे. इथे लसूण आहे, हे पण आपण फो वाटपासाठी टाकणार आहे. इथे छोटीशी हळद घेतलेली आहे आणि ह्याच्यामध्ये दिसते तुम्हाला ही आहे मिरची. मिरची आपण भिजत ठेवलेली गरम पाण्यात, धणे आहे त्याच्यामध्ये आणि हे आपण खोबरं वाटलेलं आहे, म्हणजे सॉरी किसलेलं आहे, किसलेलं खोबरं. तर आता हे पहिलं वाटप पहिलं बनवून घेतो, मग वाटप बनवून झालं की तुम्हाला परत दाखवतो वाटप. आणि मालवणी आपण पद्धतीने करत आहोत तर त्या पद्धतीने ते ही रेसिपी आपण तयार करत आहोत. तर माल कोणाकोणाला आवडतं तुम्ही सांगा. आणि कोलबी मेन आता कोलबी दाखवतो. ही बघा कोलबी, तर ही कोलबी आहे, आम्ही मीठ हळद लावून ठेवलेली आहे. आणि इथे मी आज आणलेले छे छोटे छोटे पॉपलेट्स आहेत, म्हणजे एवढं साईज आहे, जास्त नाही पण मस्त आहेत. आता ते पण मॅरिनेट करून ठेवले, पण हे आता आम्ही नाही करत आहोत, आपली आज बघणार आहोत आपण रेसिपी कोलबी मालवणी पद्धतीने. चला तर पहिलं मी वाटप बनवून घेतो, मग परत येतो तुम्हाला भेटायला. हा तर मित्रांनो आपलं वाटण झालेलं आहे आणि इकडे जवळ आहे वाटण दाखवतो. तर हे असं वाटण केलेलं आहे आपण, जे सामग्री दाखवली त्या पद्धतीने हे वाटण केलं. मीठ नाही टाकलं आहे, मीठ आता आपण जेव्हा तयार करू तेव्हा मीठ टाकू. आणि इथे मी कोथिंबीर पण तयार करून ठेवलेली आहे, कापून ठेवली बारीक. आणि हे आपण आहे कोकम नाही पण आपण आगाळ यूज करणार आहोत, जसं मालवणी रेसिपीमध्ये लागतं तर आपल्याकडे आगाळ आहे, तर आपण आगाळ करतो. आता सुरुवातीला मी टोप ठेवला आहे, आता लाईटने पटकन पेटवून घेतो.
हा बघा, गॅस आपण पेटवलेला आहे आणि हा गॅसवर टोप दिला आहे, इथे टोप ठेवतो. ठीक आहे. आणि आता तुम्ही हा पेपर दिसत असेल तुम्हाला, हा पेपर आम्ही दुपारी मच्छी फ्राय केली तर ते उडू नये म्हणून वैशूने हा पेपरचा जुगाड केलेला. मग थोडं टाईल कमी होत कमी खराब होते, मग त्यासाठी हा छोटासा जुगाड आहे. अच्छा, तर ही रेसिपी रामेश्वरमध्ये आम्ही डोंबिवलीला खायचो आणि तिथली रेसिपी म्हणजे जे म्हणजे काका जे बनवायचे Kolambi rass एक नंबर असायचा मालवणी, आणि तो आपल्या मोऱ्याला आवडायचा. मोऱ्या मस्त आहे ना, हां, मोऱ्या तो पोट भरून खायचा ते असलं की म्हणजे भरपूर जेवायचा असं.
मस्त एकदम.
तर आता तीच पद्धत आपण ट्राय करणार आहे आणि आज बघूया मोऱ्या पोट भरून जेवतो काय. तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. आता मी तेल तापून हे केलेलं आहे, गॅसवरती टोप ठेवलेला आहे. आता दोन पळी आपण तेल टाकूया. येस, हां, आता आपण तेल टाकलेलं आहे, दोन पळी तेल टाकलेलं आहे. तेल गरम होऊ द्या. ह्या जो का खोबरं होतं तो मी अर्धे वाटी मी किसून घेतलेला आहे आणि बाकीचा आहे बघा इथे वैशू किसते. येस, वैशू किसताना बघा नारळ, हा किस किस किस. तर मी किसणार होतो, पण आता सध्या ती तिच्यात काय काम नाही म्हणून ती करते, नाही तर मी तीच करणार होतो. तिला बोलतो काम नसेल तर करून टाकते, तर साईड बाय साईड ती करून येते. मग आता रेसिपी मी काय करतोय मुद्दामून, तर मी ट्राय करतोय, कारण वैशू दरवेळेला करते, आता तिला थोडासा आराम दिला, अजून तिचं जेवण बाकी आहे. तर नॉनव्हेज प्रमाणे आम्ही तर करतो. हे गरम झालेलं आहे, तर ह्याच्यात पहिला आपण कांदा टाकून घेतो. हां, गरम झालेला आहे. या आवाज बघा, आवाज, हा आवाज ऐकायला मजा येते. तर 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 तर. हां, अरे हां, एक विसरलो, इथे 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 हां, तर ती लाईटचा जुगाड केला. इथे लाईट कमी आहे किचनमध्ये, तर आम्ही इथे आता लाईटचा जुगाड केला आहे. तर इथे माझी हेडलाईट दिसते तुम्हाला, हे बघा. आता ही हेडलाईट आहे, तर ही हेडलाईट मी आता ऑन करतो. येस, हां, आता वांगा कसा दिसतोय मी, दिसतोय मी मस्त? मध्ये कसा दिसतोय?
एकदम मस्त.
मस्त. तर आता म्हणजे तुम्हाला कसं रेसिपीमध्ये थोडं दिसेल, पण लाईटचा अँगल थोडासा चेंज करूया आपण. ओके, म्हणजे लाईट तिकडे जास्त जाईल, म्हणजे टोपात थोडीशी लाईट नाही, कारण इथे लाईट कमी आहे, तर आम्ही हे करतो. तर आता आपण पळी वैशी चमचा नाही घेतला मी, हा घेऊ. येस, तिला विचारतो. तर हा तिने दिलेला आहे, समर्पयामी. ओके, तर इकडे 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 इकडे. हां मोर्या, नंतर तू मोठा की तू जेवण बनवणार ना?
हा.
हा मोर्या, हां मोर्या मोर्या रेसिपी लक्षात ठेवतोय.
हा.
तर आपण पहिलं ही कांदा चांगला होऊ दे फ्राय थोडासा.
लसूण पण टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. तर ही कोलबी घेतलेली आहे मी, ही बघा, ही कोलबी आपल्याला मिळालेली आहे मालाड मार्केटवरून तीनशे रुपये. तीनशे रुपये म्हणजे वाटा होता, दीडशे दीडशेला म्हणजे असं घेतला तर ती ती पाचशे रुपये वाटा बोलत होती, पण पाचशे रुपयांनी तेवढी क्वांटिटी नव्हती. तर हा ही थोडीशी मी घेतली आहे, जास्त नाही आहे. दुपारी आम्ही थोडीशी फ्राय पण केली. तर आता ह्याचा रस्सा लावण्यासाठी मी ही रस्सा ठेवून आहे, कारण आपल्याला एक मस्त व्हिडिओ बनवायचा होता. आणि पॉपलेट तुम्हाला दाखवलीच आहे. आणि दुपारी मुशी पण आम्ही मस्त फ्राय केलेली वैशाने. तर आता कांदा आपला हे झालेला आहे, तर पटकन वाटप टाकून घेऊया. पहिला कांदा लाल लाल झालेला आहे, तर हे वाटप आहे थोडंसं, हे बघा मी केलेलं आहे. आणि ह्याच्यात हे वाटप आहे दोन चमच वाटप टाकून घेऊया, बस झालं एवढं. एवढं यासाठी म्हणजे तेवढ्याशा कोलबीसाठी हे ठीक आहे. तर हे वाटप आहे. आता हे वाटप थोडंसं आपण शिजवायचं आहे चांगलं. गॅस आहे तो बारीक केला मी, हे बघा, हे वाटण थोडं शिजलं पाहिजे. हा स्मेल तो मला आवडतो, म्हणजे कोलबीचा को मांदिलीचा रस्सा असतो तो बनवतात ना मालवणी, एक नंबर असतो. तर घामाघूम होते पसीना, मेहनत का Kolambi rass. तर हे वाटप आहे. आता हे हे चांगलं पहिले हलवून घेतो आणि ह्याच्यात आपल्याला एक वाटी पाणी घ्यायचं आहे. तर एक पेला पाणी घ्यायचं आहे आणि त्यात सोडायचं थोडंसं, मग ते थोडंसं आपण शिजवत ठेवायचं आहे. जास्त नाही घ्यायचं मी सुरुवातीला पाणी, तेवढं. हे बघा. चला तर मित्रांनो, आता हे वाटण आहे, हे थोडं आता शिजवून घेऊया. आणि शिजून झालं की ह्याच्यामध्ये आपण आगार टाकायचं आहे. तर मित्रांनो आता वाटण शिजत आहे आणि हे शिजलं की मग ह्याच्यात थोडंसं आगार सोडायचं आहे. आगार सोडलं की मग आपली ती कोलबी आहे, ती कोलबी आपण त्याच्यामध्ये सोडायची. मग कोलबी शिजायला जा <coughs> सॉरी कोलबी शिजायला थोडा वेळ लागेल, थोडा नाही जास्त वेळ लागत नाही, पटकन शिजते. तर हे वाटण पहिलं चांगलं शिजलं पाहिजे, तर त्याच्यासाठी आपण हे वाटण जरा शिजू दे पाच मिनटं, जास्त नाही, पाच ते दोन मिनटं. ते वाटण शिजून झालं की मग आपण आपली आगार टाकून मग कोलबी परत एकदा सोडायची. कोलबी सोडली की तुम्हाला एकदा परत भेटतो. तर तोपर्यंत एक मस्त ब्रेक घ्या. चला तर मित्रांनो उकळी आलेली आहे वाटपाला. तर वाटपामध्ये आता आपण हे आगार आहे ते असं थोडंसं आपण आता काढूया
एवढं
असं एवढं चमच, हे दोन चम्मच दीड चम्मच आहे, आगा जास्त नाही लागत आहे. तर हे आगा आता आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून टाकूया, कारण ह्याच्यात ती आंबट चव असते, ती आंबट चव तयार होते आणि ती छान लागते जरा कोलंबी खाताना वगैरे. आणि मीठ मी नंतर कोलंबी टाकल्यानंतर मीठ टाकणार आहे. तर आता ह्याला परत एकदा उकळी अजून चांगली होते, उकळी आली की मग आपण त्यात कोलंबी सोडणार आहोत. तर मित्रांनो मस्त की उकळी आलेली आहे, जरा मोऱ्या जवळून दाखव उकळी. हां, आता हे उकळी पण आलेली आहे. आता आपण सोडूया यामध्ये कोलंबी. तर आता ही कोलंबी डायरेक्ट आतमध्ये. आता पाणी तुम्हाला चवीनुसार वाढलं तरी चालेल, ते वाढवू शकता तुम्ही पाणी. हात धुवून घेतो, प्रत्येकाला हात धुवून घ्यायला लागतात. तर मच्छी टाकले, कपडा घेतो. चला, कोळंबी आहे ती याच्यात टाकलेली आपण. आता ही थोडी याच्यात शिजली, आता मीठ पण टाकून घेतो याच्यात, चवीनुसार मीठ टाकायचं आहे तुम्हाला जसं चव हवी त्याप्रमाणे. थोडासा पाणी टाकूया आपण याच्यामध्ये. पाणी टाकलं की मग ही कोलंबी आपली तयार होईल शिजून. तर मित्रांनो आपण भेटूया परत एकदा कोलंबी झाल्यावरती. तर मित्रांनो ब्रेकनंतर परत भेटूया तुम्हाला. आणि मस्त उकळी आलेली आहे आपल्या कोलंबी रस्स्याला. बघताय तुम्ही, वा, ही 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 उकळी बघायला जी मजा असते ना, वा एक नंबर. आणि तुम्हाला कोलंबी पण दाखवतो, हे बघा, ही कोलंबी अशी, आणि खरं मस्त सुगंध येतोय मित्रांनो. आधी जो मालवणी रस्स्याचा जो सुगंध येतो ना तसाच सुगंध येतोय. उकळी बऱ्यापैकी आलेली आहे. शिजा थोडं मी परत ठेवणार आहोत, पण आता तत्पूर्वी ह्या त्या पण हे केलेत. कोथिंबीर आहे, ती कोथिंबीर थोडीशी सोडतो अशी वरून, म्हणजे कोथिंबीरचा जो थोडासा त्याचा जो हे आहे फ्लेवर आहे, तो फ्लेवर त्याच्यामध्ये अजून मिक्स होईल. आणि मग थोड्या उकळल्यानंतर आपण स मोरेला टेस्ट करायला घेणार आहोत. मोरेला एकदा टेस्ट करायला देऊन बघूया, मोऱ्याचा पहिला रिव्ह्यू घेऊया आणि मग तुम्हाला सांगतो कोळंबी रस्सा कसा आहे.
हे हे घे ना सगळं.
हे पण ते पण घ्या. आता मोर्या the master chefs, हा बघा आता त्या स्टाईल बघा, या <laughs> कोथिंबीर आणि नारळ त्याने उरलेला केस होता तो सोड सोडलेला आहे. वा मास्टर चेफ्स. अभि अजून काय चेपू तुला आता?
शेप शेप.
शेफला मी का वेगळं बोललाय. हा, अरे हे बघा इंग्लिश शिकवतं आम्हाला आता. ठीक आहे, आम्ही काय कमी शिकलेलं माणसं आता काय बोला.
तुम्ही ऐका, मग तुम्हाला कळेल.
<laughs> Master chef.
शेफ.
Okay, हे काय हां टेस्ट करतोय.
टेस्ट कर.
अरे मोऱ्या टेस्ट करायला पण घेतलेलं आहे. तर उकळी तर आलेलीच आहे आणि हे तर मोऱ्या टेस्ट करतोय. मोऱ्या टेस्ट करून सांग. फूक मारतोय.
गरम आहे.
हा गरम आहे, बरोबर आहे. मम्मी मागून मग हे हिचं काय चाललंय, हिचं मागून आवाज करते.
डिट्टो रामेश्वर सारखं.
रामेश्वर आहे एकदम परफेक्ट.
डिट्टो
येस. तर मित्रांनो यात आपला विश म्हणजे आपण जे परिश्रम घेतले त्याला फळ मिळालेलं आहे. आणि मोर्या जे रामेश्वरला डोंबिवलीला असताना आम्ही जे खायचं मोर्या तिथलं, तर तशी तशीच तशी ना थोडीफार डिट्टो आहे एकदम.
डिट्टो आहे.
ओके, तर मस्त आलं आहे.
तुमचं झालं का?
आणि वैशू आता आलेली आहे, हा हात लावायला बघा. आता मी केलं म्हणून सांगेल आता.
झालं का तुमचं? मला व्हेज बनवायचं अजून.
अच्छा, हिचा अजून व्हेज बाकी आहे. मित्रांनो रेसिपीसाठी बघा, व्हिडिओसाठी काय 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 लागतं, पण आता काय, आता ते राईस झालेलं आहे, आता वैशू अजून व्हेज बनवेल.
अकरा वाजवले.
ठीक आहे, आता कसं झालं आहे तुला काय वाटतं का? बघून बघून कसं वाटतं रस्सा?
हम्म, छान दिसते मस्त.
छान दिसतंय.
हम्म.
पण मम्मी एकदा खाऊन बघ.
अच्छा, व ही खात नाही पण आम्ही बघून सांगितलं तिने की की छान झालेलं आहे. ठीक आहे, तर मित्रांनो हा आपला बघा मस्त की कोलबी रस्सा आता झालेला आहे आणि आम्ही थोड्या वेळ जेवायला बसणार आहोत. आणि मोरेने रिव्ह्यू दिलेला आहे मस्त आहे की बघा रस्सा एक एक नंबर झालेला आहे. कोलबी शिजलेली आहे ऑलमोस्ट, हे बघा. आणि आता थोडंसं दोन मिनटं फक्त शिजवणार आहे आणि आपण आता संपवून टाकू हा इथे व्हिडिओ. आता ही शिजेलच पूर्णपणे मस्त आलेली आहे. मोरेने पण रिव्ह्यू दिलेला आहे, वैशूने पण छान बोललेली आहे, त्या म्हणजे खात नाही आहे पण हां ठीक आहे, तिला बघून म्हणजे तसाच दिसतो का थोडाफार, थोडासा अजून मला वाटतं हा घट्ट झाला आहे, ॲक्च्युली पातळ पाहिजे होता.
हम्म. छान झालंय. काय नाही.
ठीक आहे, झाला छान छान झाला आहे. चला तर मित्रांनो ही छोटीशी रेसिपी होती, मोरेला पण आवडलेली आहे. आता आम्ही थोडं जेवायला बसू आणि हा रेसिपी तुम्ही पण ट्राय करा, करत राहा, असं काही ना काहीतरी एक्सपेरिमेंट करत राहायचे प्रत्येक ज्यांना येत नाही. मग मला नॉनव्हेज करायला आवडतं, प्रत्येक प्रत्येक वेळा मी सांगतो असं की नॉनव्हेजच्या रेसिपी मला आवडतात. व्हेजसाठी मला एकदा वैशूला ते काही काहीतरी करून द्यायचं, ती बोलते माझ्यासाठी काय करत ना, तर करीन तुझ्यासाठी काहीतरी.
मला
ऑन व्हिडिओ बोलतोय आपण,
मला काहीच करून मिळत नाही व्हेज.
नाही करूया करूया.
व्हेजवाल्यांना भावच नसतो. नॉनव्हेज
तुला व्हेज रेसिपी सांग मला, मग मी ती रेसिपी बघीन आणि तुझ्यासाठी मी ट्राय करीन. तुला फक्त काय खायचं सांग मला.
व्हेज व्हेज स्पेशल काय नसतं.
ठीक आहे, आता नको सांगू, नंतर फक्त ठरव आणि मग ती रेसिपी आपण बनवू आणि या प्रेक्षकांसाठी, आपल्या सबस्क्रायबरसाठी ती रेसिपी दाखवू, खास वैशूसाठी, म्हणजे ती रेसिपी बनवीन ती व्हेज.
पनीर सांग मम्मी.
ओके, तर आता मित्रांनो रजा घेतो आणि भेटूया व्हिडिओमध्ये नंतर पुढे परत नवीन काहीतरी घेऊन. तब तक बाय बाय बाय. आणि नवीन चॅनल कोणी असेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, हां आणि कमेंट्स करा मित्रांनो.
आणि कमेंट.
तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बाय बाय. वैशू काहीतरी बोलते.
नाही. तो शिळा भात संपवून टाक, मी ताजा भात खाणार.
हो, तर आमच्यासाठी शिळा भात ठेवलेला आहे, कारण दुपारी भात उरलेला आहे, तर आता आम्ही खाणार आहोत. खावं लागतं का मित्रांनो, आपण काय खाणार, अन्न फुकट घालवायचं. आता वैशू ताजा भात खाणार आणि शिळा भात खाणार. तर मित्रांनो भेटूया, रजा घेऊया पुढे पुढच्या व्हिडिओमध्ये. तब तक bye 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 कर, bye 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 मोरे बाय ते बाय.
Bye bye.
तर बाय बाय. आणि परत एकदा बघत जा उकळी आलेला Kolambi rass.
चल, मला बनवते तो भात.
काय आलाय ना शिंग आता स्टाईल बघा या कोथिंबीर आणि नारळ त्यांनी उरलेला केस होता तो सोडला सोडलेला आहे. वा मास्टर शेफ.